दादा, प्रभाग क्रमांक 20मध्ये तुमच्या पत्नीला उमेदवारी मिळाली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी शिवाजी उर्फ बाळू हंबर्डे, प्रभाग क्रमांक 20मध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने सर्वसाधारण महिला डमधून माझ्या पत्नी अर्चना शिवाजी हंबर्डे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
दादा, आपण प्रभाग क्रमांक 20मध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या कशा पद्धतीने सोडवणार आहात?
प्रभाग क्रमांक 20मध्ये अनेक समस्या आहेत. नालीचा प्रश्न असो, ड्रेनेज लाईन असो, नळाचा असो किंवा लाईटाचा असो, हे आम्ही निवडून दिल्याच्या नंतर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करणार, जेणेकरून आपल्या नांदेडमध्ये जसं श्यामनगरला दवाखाना आहे, प्रसूतिगृह, ते आमच्या महानगरपालिका सिडकोमध्ये एवढी मोठी वस्ती असताना सुद्धा इथं सिडको हडकोमध्ये नाही, ते आम्ही इथं तात्काळमध्ये मंजूर करून घेऊ.
त्याचबरोबर जनतेचे असे प्रश्न आहेत की लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ह्या समस्यांना तुम्ही कशा पद्धतीनं पुढे जाणार आहात?
सिडको हडकोमध्ये लाईटचे तर नाही येतच. लाईट सिडको हडको जेव्हापासून 40 वर्षापासून जे लाईट लावलेले आहेत सिडको ऑफिसनं, महानगरपालिका झाली तेव्हापासून सिडको हडकोमध्ये लाईटावरचे खांब्यावरचे लाईटं पहा तुम्ही, गंजून गेलेल्या अवस्थेमध्ये भेटत आहेत, गंजून खाली पडत आहेत, तरी महानगरपालिकेच्याकडे दुर्लक्ष चालू आहे. पाण्याचा प्रश्न असेल, बऱ्याच ठिकाणी सकाळी 3:30 वाजता पाणी येते, ते नागरिकांना सकाळी उठून पाणी भरायचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ड्रेनेजचा प्रश्न असेल, तुम्ही पाहतात की नाल्या ड्रेनेजमध्ये जे रस्त्यानं पाणी वाहते त्याच्यामध्ये डुकरं जाऊन बसत आहेत, लहान लेकरं खेळताना किंवा जाताना सुद्धा तिथून खूप अडचणी निर्माण होत आहेत. आणि पाण्याचा प्रश्न तर आहेच आहे, ड्रेनेज आहे, नाली आहे, पाणी आहे, हातपंप दुरुस्त नाही आहेत, कुठेही महानगरपालिकेचे हातपंप नाही आहेत.
आपल्या भागामध्ये विद्यार्थ्यांना खेळण्याकरता कुठलंही गार्डन नाही आहे. त्याचबरोबर आपण पाहता की जसं की पहिले सिटी बस चालू होत्या विद्यार्थ्यांना नांदेडमध्ये जाण्याकरता, तर त्या अनुषंगानं आपण कुठली भूमिका घेणार आहात निवडून आल्यानंतर?
निवडून आल्याच्या नंतर आम्ही सिडको हडकोमध्ये पहिले आम्ही जे पहिले बसेस चालत होत्या, नंतर लाल परिणामानं चालायला झाल्या. आज सिडको हडकोमध्ये रोज जे विद्यार्थी नांदेडला कोचिंग क्लासेस, ट्युशन असो, कॉलेज असो, शाळा असो, इथं जायला महानगरपालिकेचे आम्ही बसेस चालू करू, नाही तर आम्ही सिटी बस तरी चालू करू.
सिडको हडकोमध्ये बऱ्याच ठिकाणी ओपन प्लेस सिडकोचे आहेत. त्या ठिकाणी आम्ही सुशोभीकरण गार्डन, गार्डन म्हणजे लहान लेकराला खेळण्याची, जे रिटायर झालेले लोक आहेत, वयस्कर लोक आहेत, यांना कुठेही बसायला जागा नाही आहे. तिथं गार्डनमध्ये बसणं किंवा नातू नातवंडाला खेळणं हे करण्यासाठी आम्ही गार्डन मोठं सुशोभीकरण करून गार्डनची जागा घेऊन तिथं गार्डन करणार आणि तिथं खेळायला आम्ही विद्यार्थ्यांना, लहान लेकरांना तिथं मंजूर करून देऊ महानगरपालिकेतर्फे.
मग दादा, मला एक सांगा की आत्तापर्यंत मागलचे जेवढे नगरसेवक होऊन गेले, ज्यांनी नगरपालिकेवर सत्ता भोगलेली आहे, त्यांनी हे कामं केले नाहीत का मग?
सिडको हडकोमध्ये सिडको ऑफिसनं जेव्हा घरं विकलेली आहेत, काही जण बरेच घरं बॉन्डवर आहेत. बॉन्डवर असताना सुद्धा मूळ मालक अपशंटीमध्ये महानगरपालिकेच्या अंडरमध्ये सिडको ऑफिसमध्ये ठणकावून सांगू की जे बॉन्डवरचे घरं आहेत ते लवकरात लवकर त्यांच्या नावावर करून देण्यात यावं. आणि महानगरपालिकेच्या अंडरमध्ये जे सिडको हडकोमध्ये जे 400 स्क्वेअर फूट घरं आहेत त्यांचा टॅक्स महानगरपालिकेने मोठ्या प्रमाणामध्ये लावलेला आहे. ते टॅक्स आम्ही माफ करावं असे आम्ही महानगरपालिकेमध्ये ठणकावून सांगू.
दादा, मग तुम्ही जनतेला काय आवाहन करणार आहात आता?
सिडको हडकोतील प्रभाग 20मध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेला माझी विनंती आहे, माझं आव्हान आहे, धनशक्तीविरुद्ध जनशक्तीचे संभाजी ब्रिगेडचे आमचे 3 उमेदवार उभं टाकलेले आहेत. प्रभाग 20 अ मधून संध्याताई केशव कांबळे यांची निशाणी शिलाई मशीन आहे. प्रभाग क्रमांक 20 ड मध्ये अर्चना शिवाजी उर्फ बाळू हंबर्डे ही माझी पत्नी आहे, त्यांची निशाणी पण शिलाई मशीन आहे. प्रभाग क्रमांक 20 ई मधून दीपक गणेशराव भरकड यांची सुद्धा शिलाई मशीन आहे. यांना प्रचंड मताने विजयी करावे आणि आम्हाला भरघोस मताने तुम्हाची सेवा करण्याची एक वेळेस संधी द्यावी असं मी आवाहन करतो.